नमस्कार मंडळी, आम्ही आज तुम्हाला अशा एका ॲपबद्दल सांगणार आहोत जिचा वापर करून तुम्ही सततचे पैसे कमवू शकता. तुम्ही मोफत शॉपिंग करू शकता, तुमचे रिचार्ज करू शकता, तेही फक्त ह्या ॲपच्या मदतीने. तर ही ॲप तुम्हाला सततचे पैसे देत असते, फक्त आम्ही सांगतो ते ट्रिक तुम्हाला फॉलो करायची आहे. तर चला ती ॲप पाहूया आणि ती कशी काम करते आणि त्यातून कसे पैसे मिळतात तेही पाहूया. पण त्यासाठी व्हिडिओ नीट पहा. त्यातून आम्ही काही महत्त्वाची माहिती सांगणार आहोत जिचा वापर करून तुम्ही जास्त पैसे कसे कमवू शकता. त्याचप्रमाणे त्या ॲपचं नाव काय आहे तेही या व्हिडिओच्या मध्येच आम्ही सांगणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ नीट लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा, तेही स्किप न करता. आणि अजून तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण मराठीमधून त्याही अशा व्हिडिओज फार कमी पाहायला मिळतात. त्याच्यामुळे आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आम्ही ज्या ॲपबद्दल तुम्हाला सांगणार आहोत त्या ॲपचं पहा पृष्ठभाग असं दिसतं, म्हणजे तिचं जे मेन पेज आहे ते मेन पेज असं दिसतं. तर आता आपण थेट मुद्द्यावरती येऊया की यातून आपण पैसे कसे कमवू शकतो. तर जे सिम्पलसे काही फंडे आहेत ते मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. तर पहिलं पहा, इथे सर्वे आहेत वेगवेगळे पूर्ण करायचे आणि त्या सर्वेवरती इथे तुम्हाला प्राईस दिलेली आहे, किंमत दिलेली आहे त्या सर्वेची. तर सर्वात पहिले म्हणजे इथे पहा विड्रॉचं जे पर्याय दिसतोय तिथे आता 46 रुपये तुम्हाला दिसत आहेत. तर ते मी या ॲपमधूनच कमवलेले आहेत आणि ते आता कमी आहेत कारण मी बऱ्याच वेळा यातून विड्रॉ केलेले आहेत ते. तर ते तुम्हीही कमवू शकता, पण ते कसे कमवू शकता ते तुम्हाला मी इथे सांगतो. तर इथे वरती पहा वेगवेगळे सर्वे दिलेले आहेत आणि सर्वेवरती जी किंमत आहे ते तुम्हाला मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला हा सर्वे पूर्ण करावा लागतो. जसं की या सर्वेवरती जर आपण क्लिक केलं तर याच्यामध्ये काहीसे त्यांनी प्रश्न विचारलेले असतात. जर ते प्रश्नांची तुम्ही उत्तरं बरोबर दिलीत आणि तो सर्वे जर कंप्लीट झाला तर त्याच्यावरची जी रक्कम असते ती तुमच्या खात्यात, म्हणजे इथेच आता जे मी तुम्हाला दाखवलं 46 रुपये, तिथे तुमची ही रक्कम तिथे जमा होईल. मात्र इथे एक लक्षात घ्या की हा सर्वे पूर्ण करत असताना एका विशिष्ट उद्दिष्टाने त्यांनी आपल्याला काही प्रश्न विचारलेले असतात. जर त्या प्रश्नांची त्यांना हवी तशी उत्तरं मिळाली नाहीत तर सर्वे अपूर्ण होतो, म्हणजेच रद्द होतो, मध्येच कॅन्सल होतो. त्याच्यामुळे ते पैसे आपल्या या खात्यात इथे येत नाहीत. त्याच्यामुळे जर काही सोपे सर्वे असतील तर ते तुम्ही जरूर पूर्ण करा, पण जर तसं नसेल तर त्या भानगडीत पडू नका असं मी सांगेन तुम्हाला, कारण की त्याच्यापेक्षाही सोपे पद्धत आहे ज्याने तुम्ही पटापट पैसे कमवू शकता. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगेन की इथे खाली पहा, इथे विविध असे गेमची ॲपची नावं दिलेली आहेत आणि त्यांच्यासमोर किंमत दिलेली आहे आणि या प्रत्येक ॲपच्या समोर जी किंमत दिलेली आहे ती तुमच्या या खात्यात जमा होऊ शकते. पण कसं ते मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी यातील कोणत्याही तुम्हाला जी सोयीस्कर वाटेल त्या ॲपवरती क्लिक करा. जसं की आता इथे पहा, मी तुम्हाला एक छोटीशी ॲप घेऊन दाखवतो म्हणजे तुमची खात्री होईल. यातली कोणती तरी एक छोटीशी ॲप घेतो सध्या, म्हणजे तिचं टास्क पटकन पूर्ण होईल आणि पटकन पैसे तुम्हाला खात्यात आलेले मी दाखवू शकतो. आणि मी मगासपासून टास्क असं का म्हणतोय, कारण ह्या ॲपचं नाव आहे टास्क बग्स आणि ह्या ॲपची लिंक माझ्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तिथे 4-5 लिंक असतील, त्यातल्या कोणत्याही लिंकवरती क्लिक करा आणि ही ॲप आत्ताच डाउनलोड करा. आणि मी दिलेल्या लिंकवरती क्लिक करून जर तुम्ही ही ॲप आता इन्स्टॉल केली तर तुम्हाला आता त्यात बोनसही मिळेल. तर हे पहा, यातील मी एक कोणतं तरी सिलेक्ट करतो ॲप, कोणतं तरी छोटंसं एक गेम निवडूया आपण यातलं.
हां ठीक आहे, हे बघा हे गेम. तर ही ॲप काम कशी करते तेही मी तुम्हाला सांगतो. हे जे टास्क बॉक्स ॲप आहे त्याच्यामध्ये आपण आल्यानंतर कोणत्याही ॲपवरती जर आपण क्लिक केलं तर हे पहा त्याच्यामध्ये तुम्हाला असं टास्क एक दाखवतं, जसं की इथे दाखवलं टुडेज टास्क. तर इथे पहा प्ले 2 कॉन्सेक्टिव्ह गेम्स. आपल्याला कोणतेही 2 गेम फक्त खेळायचे आहेत आणि ते जर आपण खेळलो तर ही टास्क पूर्ण होईल. आणि टास्क जर पूर्ण झाली तर जे टास्कची व्हॅल्यू आहे वरती पहा दिलेली आहे, किंवा प्रत्येक ॲपवरती जी तुम्ही किंमत बघितली होती ती आहे टास्क व्हॅल्यू ह्या ॲपची. तर हे जर तुम्ही टास्क पूर्ण केली त्यांनी सांगितलेली तर तुम्हाला ती व्हॅल्यू मिळेल, म्हणजे ते पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. काहीच नाही समजलं तर चला डोक्याच्या वरून गेलं असेल तर प्रॅक्टिकल करून दाखवतो ते हे 2 मिनिटामध्ये. तर त्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे स्टार्ट नाववरती. स्टार्ट नाववरती जर तुम्ही क्लिक केलात तर जे ॲप तुम्ही सिलेक्ट केले त्या ॲपच्या तुम्ही ऑफिशियल साईटवरती किंवा प्ले स्टोअरवरती येऊन ती ॲप तुम्हाला डाउनलोड करायला येईल. तर आता बघा आपण प्ले स्टोअरवरती आलो आहे. तिथे आल्यानंतर आपल्याला ती ॲप इन्स्टॉल करायची आहे, तर त्याच्यावरती क्लिक करूया. तर ती ॲप इन्स्टॉल होईपर्यंत मी तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, ती म्हणजे इथे पहा नोटिफिकेशनमध्ये इथे पहा तुम्हाला दाखवतोय व्हेरीफाईंग टास्क. म्हणजेच आता आपली ॲप आहे टास्कबॉक्स, जिच्यामार्फत आपण पैसे कमवणार आहेत, ती ॲप आपल्यावरती लक्ष ठेवते की आपण तिने दिलेला टास्क पूर्ण करतोय का. आणि हे इथे असं नोटिफिकेशनमध्ये जर तुम्हाला दाखवत असेल तर समजा की तुमच्यावरती ते ॲप लक्ष ठेवते आणि तुम्ही जर टास्क पूर्ण केलात तर त्या ॲपला समजेल आणि ते पैसे तुमच्या खात्यात ती जमा करेल. पण इथे जर असं दाखवत नसेल तर त्या ॲपला कधी कधी समजत नाही की तुम्ही टास्क पूर्ण केलात. त्याच्यामुळे एखाद्या वेळी नोटिफिकेशनमध्ये येत जा आणि तिथे पहा की ते ॲप तुमच्यावरती लक्ष ठेवते का ते. हे पहा आपलं हे ॲप आहे ते आता इन्स्टॉल होते. तर इन्स्टॉल झाल्यानंतरही ते ॲपला समजतं, ते तुम्हाला दाखवतो मी आता. तर आता जो आपल्याला टास्क पूर्ण करायचा आहे ती ॲप ही इन्स्टॉल झालेली आहे. हे पहा तुम्हाला इथे नोटिफिकेशनमध्ये पण दाखवतं आहे की great just play 2 games, म्हणजेच आपला गेम डाउनलोड झालेला आहे आणि आता आपल्याला फक्त 2 गेम खेळायचे आहेत आणि पैसे आपल्याला मिळणार. तर ओपन करूया आपण घेतलेला गेम. आता गेम प्ले करण्यासाठी आपल्याला 1-2 व्हिडिओज पाहायला सांगतील. तर लक्षात घ्या, हा जो तुम्हाला पैसे देणार आहे टास्कबॉक्स ॲप, ती व्हिडिओ प्लेचाच देणार आहे. तुम्ही जरी गेम खेळत असाल तर गेम खेळताना जे मध्ये ॲडव्हर्टाईज येतात ते ॲडव्हर्टाईज जेव्हा प्ले होते तेव्हा तुम्हाला ते पैसे मिळतात. त्याच्यामुळे ते ॲडव्हर्टाईज प्ले होऊ द्या आणि तुम्ही ते गेम खेळा. आणि गेममध्ये असं नाही की तुम्हाला जिंकायचंच आहे, तुम्हाला पटापट हरायला बघायचं आहे आणि हरायचं आहे आणि त्यातून बाहेर पडून 2 गेम कंप्लीट करायचे.
क्रोम म्युच्युअल फंड ने इंडिया का पहला क्रोम म्युच्युअल फंड ने इंडिया का पहला।
आपल्याला कोणत्याही उत्पादनाच्या जाहिरात नाही करायची आहे, त्याच्यामुळे या जाहिराती मी स्किप करतो आणि तुम्हाला व्हिडिओचा पुढील भाग दाखवतोय. आता हा गेम नक्की कसं खेळायचा आहे, याच्यामध्ये आपल्याला लवकरात लवकर हरायचं आहे. बघूया कसं हरू शकतो. नक्की काय आहे हा गेम. अच्छा, एकाच कलरचे केल्यावरती आपण जिंकू शकतो, मात्र आपल्याला हरायचं आहे तर आपण वेगवेगळे कलर टाकूया आणि पटापट करूया.
हे बघा, एक गेम पूर्ण झाला आहे. आता असाच आपल्याला एक आता इथे पहा, आपण हा गेम एकदा प्ले केला आहे. आता फक्त अजून एकदा आपल्याला प्ले करायचा आहे, मग हा टास्क पूर्ण होईल. तर त्यासाठी पुन्हा जाहिरात इथे मी स्किप करतो, पुन्हा तुम्हाला डायरेक्ट गेमवरती घेऊन जातो. हां, तर चला पुन्हा आपण हरूया या गेममध्ये पटापट आणि जाऊया टास्क बॉक्सवरती. तर पटापट मी हरतो. तर इथे पहा, आपण दुसऱ्यांदाही गेम खेळलोय. फक्त एक जाहिरात आता इथे प्ले होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्हाला मी टास्क बॉक्सवरती घेऊन जातो. पण एक लक्षात घ्या, तुम्ही एखादे टास्क पूर्ण करता त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट बाहेर नाही यायचं आहे किंवा मिनिमाइज करूनही बाहेर नाही यायचं आहे, तर तुम्हाला बॅकचं बटन दाबत दाबत यातून बाहेर यायचं आहे. तर जसं की आता बघा, इथे बॅकच्या बटनने मी बाहेर पडतोय. बाहेर पडल्यानंतर टास्क बॉक्स ॲपवरती आलो. मग असे आपण बघितलं इथे 46 रुपये होते, तर आता बघूया इथे किती आहेत ते. हे बघा, इथे विड्रॉच्या वरती 46 होते, तिथे आता 48 झाले. म्हणजे जे 2 रुपये होते, हे बघा, हा जो टास्क होता आपला तो पूर्ण झाला आहे आणि ते 2 रुपये आपल्याला मिळालेले आहेत. तसेच तुम्ही हे जे मोठे ॲप आहेत त्यांचेही तुम्ही टास्क पूर्ण करू शकता. फक्त यांचं एवढंच आहे की यांचं टास्क थोडं मोठं असतं. काही काहींचं असं असतं की त्याच्यात मिनिमम तुम्ही काहीतरी 5 रुपये, 10 रुपये, 25 रुपये असं ॲड करा, त्याच्यानंतर तुम्हाला हे 200 रुपये देणार, 150 रुपये देणार असं असतं. आणि जर तसं नसेल तुम्हाला करायचं तर जसं मी तुम्हाला सांगितलं छोटे छोटे जे टास्क आहेत ते तुम्ही पूर्ण करून असे पैसे कमवू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे तुम्ही विड्रॉ कसे करू शकता तेही मी तुम्हाला दाखवतो, कारण सर्वात महत्त्वाचं तर तेच आहे. पण त्याच्या आधी खाली पहा, इथे कॉईन्स म्हणून तुम्हाला एक दिसतोय, तर तो पैसे कमवायचा हा दुसरा मार्ग आहे. ते म्हणजे तुम्ही बरेचसे कॉईन्स कलेक्ट करू शकता आणि ते कॉईन्स कलेक्ट केल्यानंतर रात्री 12 नंतर ते पैशामध्ये कन्वर्ट होतात. फक्त एवढंच आहे की ते 1000 कॉईन्स काहीतरी 2 रुपये होतात, त्याच्यामुळे ते थोडं अवघडच आहे. पण मी जो तुम्हाला सोपा मार्ग सांगितला आहे त्यातून तुम्ही पटापट पैसे कमवू शकता. तर चला ते तुम्हाला विड्रॉ कसे होतात तेही दाखवतो.
जीतो हजारों रिवॉर्ड्स।
बाइक, लैपटॉप और बहुत कुछ। बी बेटा पर आप खेल सकते हो बिना कोई पैसे लगाए।
तर आता इथे पहा, इथे विड्रॉच्या वरती आता 44 रुपये दाखवतोय आणि आपले तर किती होते 48. पण त्या 4 रुपये कोणते होते जे बोनस भेटलेले बघा खाली दाखवतोय. जो बोनस आहे, जो मी तुम्हाला आता कॉईन्स दाखवला, त्या कॉईन्समधनं जे तुम्हाला पैसे कन्वर्ट होऊन भेटतात ते इथे जर 200 रुपये झाले 4च्या जागेवरती तर ते तुम्ही विड्रॉ करू शकता. पण मी तर तुम्हाला सांगतोय सोपा मार्ग आणि तुम्ही सततचे जे विड्रॉ करू शकता ते म्हणजे हे वरती जे 44 दिसत आहेत, जे आपण वेगवेगळ्या ॲपचे टास्क पूर्ण करून जे पैसे कमवले ते इथे विड्रॉवरती तुम्हाला दिसत आहेत आणि ते तुम्ही विड्रॉ करू शकता. तर ते विड्रॉ कसे करू शकता ते मी तुम्हाला दाखवतो. त्यासाठी विड्रॉवरती क्लिक करायचं आहे. विड्रॉवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक पेज ओपन होईल. तर इथे वरती पहा त्याने काय दिलं आहे की टास्क बॉक्स करून हे पैसे ॲमेझॉन पेला जातात. म्हणजे तुम्हाला ॲमेझॉन पे ही ॲप आधीपासून घेऊन ठेवायचं आहे, कारण इथले जे पैसे आहेत ते तुम्हाला सर्व ॲमेझॉन पेला मिळतील.
तर इथून जे तुम्ही अमाऊंट विड्रॉ करू शकता ते अमाऊंट तुम्ही 5 ते 10 रुपये दर 5 दिवसांनी तुम्ही विड्रॉ करू शकता. तेही सतत कायमस्वरूपी तुम्ही हे 5-10 रुपये 5-5 दिवसांनी तुम्ही विड्रॉ करत राहू शकता आणि असे तुमचे महिन्याचे 60-70 ते 100 रुपये साठतील आणि त्यातून तुम्ही रिचार्जही करू शकता किंवा ॲमेझॉन पेवरून जर तुम्ही काही शॉपिंग करत असाल तर तिथे तुम्हाला तेवढं डिस्काउंटही भेटेल जेवढी तुमची अमाऊंट ॲमेझॉन पेला जमा असेल. त्यासाठी तुम्हाला इथे रक्कम निवडायची आहे आणि कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर ओकेवरती क्लिक करायला येईल. ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि हे पहा पैसे तुमच्या अकाउंटला जमा झाले. हे पहा वरून नोटिफिकेशन आले की टास्कबसकडून पैसे जमा झालेत ॲमेझॉनमध्ये आणि ॲमेझॉनकडून नोटिफिकेशन आले की 10 रुपये जमा झालेले आहेत. तर मंडळी ही खूप सिंपल अशी एक ट्रिक आहे जिच्यातून तुम्ही कायमस्वरूपी पैसे काढू शकता. तर हे पहा मी तुम्हाला माझी विड्रॉची हिस्ट्री दाखवतो. इथे पहा 10 10 10 10 असे कितीतरी ट्रान्झॅक्शन तुम्हाला दिसतील. दर 5 दिवसांनी 10 10 असे विड्रॉ होतात आणि हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी आधी खूप वेळा ही ॲप आहे ती ट्राय केलेली आहे आणि ॲप ट्राय केल्यानंतर जेव्हा मला ती खूप योग्य वाटली म्हणून मी तुमच्यासाठी ती घेऊन आलेलो आहे. आणि जर आता कोणाला हे पैसे कमी वाटत असतील तर त्यांच्यासाठी ही ॲप नाहीच आहे. जे स्टुडंट लोक आहेत, जे विद्यार्थी आहेत, हाऊसवाईफ आहेत किंवा ज्यांना खरंच गरज आहे रिचार्जसाठी किंवा काही थोडीफार मदत, तर त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे. तर याच्यामध्ये जर काही तुम्हाला अडचण येत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच जर व्हिडिओज तुम्हाला अजून हवे असतील तर सांगा, मी तुमच्यासाठी अशाच आणखी ॲप ट्राय करून त्यातून ज्या योग्य ॲप असतील त्या मी तुमच्या भेटीला जरूर घेऊन येईन. कारण बाकी यूट्यूबरसारखं थंबनेलवरती दाखवायचं की रिअल मनी तुम्ही अर्न करू शकता आणि जेव्हा तुम्ही व्हिडिओ प्ले करता तेव्हा तुम्हाला समजतं की त्यात खूप साऱ्या अटी असतात किंवा काही प्रॉब्लेम्स असतात. तर ही ॲप तशी नाही आहे, मी स्वतः ट्राय केलेली आहे आणि तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. फक्त ह्या ॲपची एकच अट असते, जेव्हा तुम्ही ही ॲप सुरुवातीला डाउनलोड करता तेव्हा त्याचा जो वॉलेट आहे, जो विड्रॉचा सेशन, त्याच्यामध्ये तुम्हाला 30 रुपये पहिल्यांदा जमवावे लागतात. 30 रुपये जमवल्यानंतरच तुम्हाला 10-10 रुपये त्यातून विड्रॉ मारता येतात. मिनिमम बॅलन्स त्याचा 20 रुपये त्यात कायमस्वरूपी राहतो. आणि जाता जाता अजून एक बोनस टिप मी तुम्हाला देतो. जर तुम्हाला असा ॲप खेळून किंवा गेम खेळून जर पैसे कमवायला जर कंटाळा आला असेल तर तुम्ही कुणालाही रेफर करू शकता आणि रेफर केल्यानंतर डायरेक्ट 25, 60 असे रुपये तुम्ही कमवू शकता याच्यामध्ये आणि 5-5 दिवसांनी विड्रॉ करू शकता. तर मंडळी अशी ही ॲप आहे तर तिचा सर्वांना फायदा झाला पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि सर्वांनी ह्या संधीचा फायदा घ्या. तर लवकरच भेटू अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.